नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ambition career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. आजचा टॉपिक आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यापूर्वी आपण एक लेक्चर अपलोड केलेला आहे, बेसिक लेक्चर होतं, संपूर्ण उदाहरणं आपण त्याच्यामध्ये पाहिले होते बेसिक लेवलचे. आज थोडं मॉडरेट लेवलचं उदाहरण असतील आणि यानंतर आपण ॲडव्हान्स लेवलचे म्हणजेच सर्वात टॉप लेवलचे उदाहरणं सुद्धा अपलोड करणार आहोत. जर तुम्ही पहिलेपासून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला पहिला व्हिडिओ पहिले पाहणं आहे, कारण तुम्हाला बेसिक पहिले कंप्लीट करणं आहे. एक हिंट मी इथं तुम्हाला देतो कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. तर सरळ व्याज सोडवत असताना सरळ व्याज सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो सूत्र दिलं होतं मी तुम्हाला. सूत्र कोणतं आहे तर सरळ व्याज सरळ व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क छेदात शंभर हा एक सूत्र होता आणि या सूत्रावरून संपूर्ण उदाहरण आपण पाहिले होते. आजचेही उदाहरण याच सूत्रानुसार आपण संपूर्ण पाहणार आहोत. आज आपल्याला म गुणिला द गुणिला क म्हणजे यापैकी कोणतंही एक काढायचं आहे, तर कशा पद्धतीनं काढणार आहोत. चला तर मग वेळ वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. उदाहरण क्रमांक पहिलाच तुमच्या स्क्रीनवर आहे. टाईप क्रमांक सहावा आहे. ऑलरेडी आपण पाच टाईप अपलोड केलेले आहेत. पहिले पाच टाईप बेसिक लेवलचे होते. आजचा ॲडव्हान्स लेवलचा टॉपिक आहे आणि ॲडव्हान्स लेवलचे उदाहरणं असतील. अकरावा उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. दसा दशे म्हणजेच दर साल दर शेकडा एक पॉईंट पंचवीस टक्के दराने एका रकमेचे सरळ व्याज सहाशे रुपये होते, तर ती रक्कम कोणती ती रक्कम कोणती विचारलेला आहे. यापूर्वी आपण फक्त आणि फक्त सरळ व्याज काढलेला आहे. आज आपण पाहणार आहोत रक्कम कोणती, दर कोणता, महिने किती, कालावधी किती, हे संपूर्ण उदाहरण आजच्या टॉपिकमध्ये क्लिअर करणार आहोत. ऑप्शन इथे दिलेला ऑप्शन क्रमांक पहिला चार हजार पाचशे रुपये, ऑप्शन क्रमांक बी आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये, ऑप्शन क्रमांक सी तीन हजार रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी चार हजार रुपये. सोडवायचं कसं तर मी तुम्हाला अगदी बेसिक पासून सांगितलेलं आहे कशा पद्धतीने सोडवणार. मग एक उदाहरण मी तुम्हाला समजून सांगतो कशा पद्धतीने सोडवायचं. तर इथं सरळ व्याज दिलेलं आहे आपल्याला. सरळ व्याज किती दिलेलं आहे? सहाशे रुपये सरळ व्याज. सरळ व्याजासोबत सरळ व्याज लिहिलं आपण, सरळ व्याज. त्यानंतर इथं मुद्दल लिहित असतो, दर लिहित असतो आपण. तर मुद्दल आपल्याला माहित नाही म्हणून दिला क्वेश्चन मार्क, गुणिला एक पॉईंट पंचवीस टक्के दराने गुणिला बारा वर्षाचे. वर्ष म्हटल्यावर छेदात काहीच नाही घ्यायचं, डायरेक्टली काय घ्यायचं, शंभर घ्यायचं. आता विद्यार्थी मित्रांनो हे बेसिक पासून सांगत आहे, यापूर्वी आता यानंतर आपण जे पाहणार आहोत ते डायरेक्ट शॉर्टकट मध्ये पाहणार आहोत. पहिले स्टेप समजली तर तुम्ही शॉर्टकट मध्ये सोडू शकता. याच्या छेदात काय नाही म्हणून आपण एक घेतला, इथून करायचा आपल्याला तिरपा गुणाकार, म्हणजेच सहाशे गुणिला शंभर छेदात येणार आहे एक पॉईंट पंचवीस. एक पॉईंट पंचवीस ला आपण एकशे पंचवीस समजू आणि इथं वर पॉईंट नंतर दोन अंक असल्यामुळे इथं एक शून्य वाढवायचा, कुठेही दोन शून्य वाढवले तरी चालते. इथं एक शून्य वाढवला, एक तिकडे शून्य वाढवला आणि छेदात काय येणार बारा, कारण क्वेश्चन मार्क सोबतच्या ज्या संख्या राहतात ते छेदात जात असतात. मग आता काय करायचं आपल्याला इथं भागायचं आहे. भागत असताना बघा कशा पद्धतीनं भाग जाईल. पहा, बारा एक बारा, बारा पंच साठ, हे दोन शून्य कट केले, इथं लिहिले. आता एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आठ हजार होतात, तर इथं हे संपूर्ण कटलं, डायरेक्ट लिहिले हजार. आणि आता उरलं काय, पाचशे गुणिला आठ उरलेला आहे. तर याचा गुणाकार कशा पद्धतीनं करणार, शून्यशी शून्य, आठा पंच चाळीस, अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने ती रक्कम कोणती, तर ती रक्कम आहे चार हजार रुपये. समोरच्या उदाहरणाकडे आपण जाऊया. आता समोरचं उदाहरण पहा, बाराव्या क्रमांकाचं उदाहरण आता आपण पाहणार आहोत. दस हा दशे सात पॉईंट दोन टक्के दराने एका रकमेचे तीस महिन्याचे सरळ व्याज सातशे वीस रुपये होते, तर ती रक्कम कोणती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए चार हजार रुपये, ऑप्शन क्रमांक बी चार हजार दोनशे पन्नास रुपये, ऑप्शन क्रमांक सी तीन हजार रुपये आणि ऑप्शन क्रमांक डी पाच हजार रुपये. आता याला मी अतिशय शॉर्ट ट्रिक्स नुसार सांगणार आहोत. एकदा तुम्हाला कन्सेप्ट कळाली तर तुम्ही सहज सोडवू शकता. मग काय करणार, तर आपण घेणार सरळ व्याज. सरळ व्याज किती आहे, सातशे वीस रुपये गुणीला नेहमी किती राहतात, शंभर राहतात. इथं महिन्यात म्हटलेलं आहे, इथं आपल्याला काय म्हटलेलं आहे, महिन्यात. आता महिना म्हटलं तर तुम्हाला माहित आहे की छेदात जे बारा घेत असतो आपण ते अंशात लिहायचे आता बारा, आणि इथं सात पॉईंट दोन आहे, सात पॉईंट दोन ला आपण बहात्तर समजू आणि कुठेही एक वर अंशात शून्य वाढवायचा, कारण आपण खाली लिहिलं तर वर शून्य वाढवावं लागतात आणि वर लिहिलं तर खाली शून्य वाढवावं लागतात. मग इथं पहा उरलं काय, तर तीस, आणखी महिने हे तीस. मग अशा पद्धतीनं आता आपल्याला भागायचं आहे. भागत असताना कशा पद्धतीनं भागणार पहा, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर एक बहात्तर, हा शून्य कट केला, इथं लिहिला. आता तीस एक तीस, तीस चौक एकशे वीस. आता उरलं काय तर दहा गुणिला शंभर गुणिला चार म्हणजेच शंभर गुणिला चार चारशे गुणिला दहा, करण्याचंही काम नाही, तिथल्या तिथं तुम्ही एक शून्य वाढवू शकता, म्हणजेच चार हजार. तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला त्याला सोडवायचं असते. आता समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपली एक एप्रिल पासून ऑफलाईन बॅच सुरू होत आहे. जो कोणी विद्यार्थी पुसदच्या जवळपास राहत असेल आणि ज्याला लेखी आणि फिजिकल करायचं असेल तर अशा पद्धतीची बॅच आमच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्ही शिक्षक भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीची तयारी करत असाल, एम पी एस सीची तयारी करत असाल, सोबतच तुम्ही वनरक्षक, सरळ सेवा कोणतीही पेपरची तयारी करत असाल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आमच्याजवळ उपलब्ध आहेत. लेखी प्लस फिजिकल सुद्धा तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक आठवड्याला आपण सराव पेपर घेत असतो. जेवढा टॉपिक शिकवला त्याच्यावर सराव पेपर असतो. संपूर्ण शंभर मार्काचा सुद्धा सराव पेपर असतो. ज्या कोणी विद्यार्थ्याला जर ऑफलाईन बॅचेस लावायचे असतील तर या नंबरवर कॉल करायचा. ऑफिसचा नंबर आहे नव्वद अकरा सदतीस अडतीस आणि ब्याऐंशी. हा जो नंबर आहे या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिकची माहिती मिळवू शकता. जर तुम्ही हे व्हिडिओ पाहून त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला आणि ॲडमिशन बुक केली तर तुम्हाला तिथं वीस टक्के सूट आम्ही फीजमध्ये देणार आहोत. मग जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. समोरचं उदाहरण पाहूया. टाईप क्रमांक आपण सातवा पाहणार आहोत. तेरावा उदाहरण, द सहा दशे सहा पॉईंट पंचवीस टक्के दराने अठ्ठेचाळीसशे रुपयाचे किती महिन्याचे सरळ व्याजाची रास अठ्ठावन्नशे रुपये होईल. आता यामध्ये आपल्याला रास सुद्धा दिलेली आहे. मग कशा पद्धतीनं काढायचं आहे, इथं तुम्हाला महिने काढायला सांगितले म्हणजे महिन्यात काढायला सांगितलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे नव्वद महिने, ऑप्शन क्रमांक बी चाळीस महिने, ऑप्शन क्रमांक सी साठ महिने आणि ऑप्शन क्रमांक डी पन्नास महिने. तर सर्वप्रथम आपल्याला व्याज माहीत पाहिजे. व्याज माहीत नाही तर व्याज कसं काढायचं आहे तुम्हाला सांगितलेलं आहे मी की अठ्ठावन्नशे ही रास आहे. यामधून जर आपण मुद्दल वजा केली तर आपल्याला व्याज मिळते. अठ्ठेचाळीसशे रुपये काय आहे तर मुद्दल आहे. याच्यातून वजा केले आपण अठ्ठेचाळीसशे रुपये तर आपल्याला काय मिळणार, तर आपल्याला मिळणार व्याज. व्याज किती आहे तर हजार रुपये व्याज आहे. हजार रुपये व्याज आहे तर आता सोडवायचं कसं, कशा पद्धतीनं सोडवणार आहोत बघून घ्या. तर हजार हे व्याज असल्यामुळं आपण व्याज घेणार, गुणीला शंभर असतात सोबत छेदात, बरोबर आहे. आपण कन्सेप्ट वाईज पाहिलेला आहे पहिल्याच उदाहरणात. आता महिन्यात विचारलं आपल्याला किती महिने होईल अशा पद्धतीने विचारलं तर इथं बारा घेणार.
छेदात छेदात आपण सहाशे पंचवीस याला समजू आणि वर दोन शून्य वाढवायचे आहे. पॉईंट नंतर दोन संख्या असल्या तर दोन शून्य वर वाढवायचे, कुठेही वाढवा, इथं शून्य वाढवा, इथं शून्य वाढवा, काही हरकत नाही. मग याला आपण सहाशे पंचवीसच समजणार. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं असेल. मग इथं जे आहे अठ्ठेचाळीसशे रुपये घेणार, कारण हे मुद्दल आहे. ओके, मग आता आपल्याला भागायचं आहे. कशा पद्धतीने भागणार पहा. भागत असताना दोन शून्य इथले कट, दोन शून्य इथले कट, बारा एक बारा, हा शून्य कट करून इथं लिहिला, इथं झाले दहा, बारा चौक अठ्ठेचाळ. जर इथं आपण पंचवीस न भाग दिला, पंचवीस पाच पंचवीस गुणिला पंचवीस केले तर सहाशे पंचवीस होतात. पंचवीस चौक शंभर, हा शून्य कट केले, हे दोन शून्य इथं लिहिले. मग इथं चार एक चार, चार एक चार, इथं दोन शून्य. ओके, आता वर उरलेलं काय एवढं समजून घ्या की शंभर गुणिला दहा उरलेला आहे आणि छेदात फक्त पंचवीस उरलेले आहे. मग पंचवीस न याला आपण भागणार, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, दहा चौक चाळीस महिने लागतील. किती महिने लागतील तर चाळीस महिने लागतील. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पाहूया. समोरचं उदाहरण पहा, चौदाव्या क्रमांकाचं उदाहरण. द सा द शे म्हणजेच दर साल दर शेकडा सात पॉईंट दोन टक्के दराने आठ हजार रुपयाचे किती महिन्याचे, इथं आपल्याला महिना विचारलेला आहे परत, तर महिन्यात काढायचं असलं तर बारा घेत असतो आपण. सरळ व्याजाची रास आठ हजार चारशे ऐंशी रुपये होईल. तर आपल्याला महिने काढायचे आहे. इथं ऑप्शन दिलेला आहे, ऑप्शन क्रमांक ए दहा महिने, ऑप्शन क्रमांक बी बारा महिने, ऑप्शन क्रमांक सी अकरा महिने आणि ऑप्शन क्रमांक डी नऊ महिने. मग सर्वप्रथम आपल्याला व्याज काढायचं आहे. व्याज काढण्यासाठी आपण रासमधून मुद्दल वजा करणार. तर सरळ सरळ आठ हजार चारशे ऐंशी मधून आठ हजार वजा केले तर चारशे ऐंशी आलेला आहे व्याज. सोबत घेत असतो आपण शंभर व्याजासोबत, आणि महिने म्हटलं तर इथं घेणार बारा. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता इथं सात पॉईंट दोन आहे, हे छेदात राहतील म्हणून याला आपण भाग तर समजलं. हे पॉईंट काढण्यासाठी कुठेही एक शून्य वाढवायचा आहे तुम्हाला. समजा मी इथं एक शून्य वाढवला, काही हरकत नाही. सोबत याच्या काय राहणार, तर याच्या सोबत राहणार आहे मुद्दल. मुद्दल किती आहे तर आठ हजार रुपये मुद्दल आहे.
हे आठ हजार रुपये मुद्दल. आता वेळ आलेली आहे भागायची. कशा पद्धतीनं भागणार आहोत पहा. हे तीन शून्य कट केले दोन आणि हा एक तीन शून्य कट. ओके, बारा एक बारा, बारा सखम बहात्तर, आठ एक आठ, आठ सखम अठ्ठेचाळ, इथला शून्य उरलेला आहे इथं लिहिला, सहा एक सहा, सहा दहा साठ. आता उरलं काहीच नाही, फक्त उरलेलं दहा आहे. मग या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दहा महिने, म्हणजेच सरळ व्याजाची रास दहा महिन्यात होईल. ओके, अशा पद्धतीनं प्रश्न सोडवत आहे आपण. समोरचं उदाहरण पाहूया. पहा, आठव्या क्रमांकाचं उदाहरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंधरा पर्यंत police भरती होण्याची शक्यता आहे अशा पद्धतीची पेपरमध्ये बातमी आलेली आहे. जर तुम्ही आजपासून तयारी केली तर तुम्हाला तुमच्याजवळ सहा ते सात महिने आहे. या सहा ते सात महिन्यात तुम्हाला आपला जीव लावून आणि जीव ओतून अभ्यास करायचा आहे. नाहीतर सध्या I P एलचा सीझन चालू आहे, ड्रीम इलेव्हन आपलं फेमस आहे आणि आपण एकोणपन्नास रुपयात करोडो रुपये जिंकण्याच्या म्हणजेच करोडो रुपये जिंकण्यासाठी आपण एकोणपन्नास रुपये लावतो, परंतु तिथं आपल्याला जेवढे आहे तेवढे पण येत नाही. म्हणून म्हटलं की हे फालतू वेळ घालवण्यापेक्षा अभ्यास करा आणि अभ्यास करून नंतर तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. समजलं? समोरचं उदाहरण पाहूया. पंधराव्या क्रमांकाचं उदाहरण, द सहा दशे काही टक्के दराने सहा हजार रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याजाची रास सहा हजार सातशे वीस रुपये होते, तर व्याजाचा दर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए सात टक्के, ऑप्शन क्रमांक बी सहा टक्के, ऑप्शन क्रमांक सी पाच टक्के आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. कशा पद्धतीने काढणार काहीच नाही, तीच एक ट्रिक, सेम ट्रिक नुसार आपण नेहमी उदाहरणं काढू शकतो. मग पहा, यामध्ये मुद्दल आणि रास दिलेली आहे, आपल्याला व्याज काढायचा आहे. व्याज सरळ सरळ काढला आपण सातशे वीस रुपये व्याज आहे, गुणीला याला नेहमी राहतात शंभर आणि गुणीला वर्ष दिलेलं आहे म्हणून याला काहीच घ्यायचं काम नाही. मग इथं वर्ष दिलं म्हणून आपण काहीच घेणार नाही. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. छेदात काय घेणार मग, छेदात घेणार दोन आणि हे सहा हजार.
तीन शून्य कट, हे दोन आणि एक तीन शून्य कट. इथपर्यंत कळालं तुम्हाला. मग पहा इथं भागत असताना थोडासा कलर चेंज करतो मी आता. सहा एक सहा, सहा एक सहा, उरला एक, साइन दोन्ही बारा, बे एक बे, बे सखम बारा. इथं सहा उरलेले आहे फक्त, म्हणजेच व्याजाचा दर किती असेल, सहा असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. समोरचं उदाहरण, आता सोळाव्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. दसा दशे काही टक्के दराने हजार रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याजाची रास बाराशे रुपये होते, तर व्याजाचा दर किती? इथं आपल्याला परत व्याजाचा दर काढायला लावलेला आहे. कशा पद्धतीने काढणार? ऑप्शन क्रमांक ए दहा टक्के, ऑप्शन क्रमांक बी चौदा टक्के, ऑप्शन क्रमांक सी पंधरा टक्के आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. मग या प्रश्नाला सोडवायचं कसं? सोडवत असताना पहा, सरळ व्याज आपल्याला काढावं लागेल. सर्वप्रथम बाराशेतून हजार रुपये गेले तर आपल्याला सरळ व्याज मिळते, तर इथं दोनशे रुपये सरळ व्याज आहे. तिथल्या तिथंच उदाहरण सोडवायचं आहे. गुणीला राहतात शंभर. आता इथं आपण वर्षात दिले म्हणून छेदात काहीच घेणार नाही किंवा मग बारा घेणार नाही. मग इथं आपल्याला काय करायचं आहे, तर हजार रुपये ही मुद्दल घ्यायची, गुणीला दोन वर्ष दिले दोन वर्ष. आता याला भागणार कसं, हे तीन शून्य कट, दोन आणि एक तीन शून्य कट, छेदात उरला दो, दोन गुणीला एक आणि वर उर, उरले वीस, बे एक बे, बेद आहे वीस, शेवटी उरलेला आहे फक्त दहा. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दहा टक्के. आता समोरच्या उदाहरणाकडे आपण जाऊया. आता थोडंसं चेंज होईल टाईप, टाईप जर चेंज झाला तरी घाबरण्याचं काम नाही. नववा टाईप आपण आता पाहणार आहोत, अतिशय महत्वाचा टाईप आहे, यावर मी बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेला हा टाईप. पहा सतरावा उदाहरण, दसा दसे तीन टक्के दराने सात हजार तीनशे रुपयाचे किती दिवसाचे सरळ व्याज तीनशे रुपये होईल? मग आपल्याला किती दिवस आहे ते काढायचे आहे. तीनशे रुपये सरळ व्याज ऑलरेडी आपल्याला इथं दिलेलं आहे. मग काढत असताना कशा पद्धतीने काढणार, तर ट्रिक तीच आहे. एका ट्रिकनुसार आपण संपूर्ण उदाहरण सोडू शकतो, फक्त आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होणं आवश्यक आहे. मग ऑप्शन क्रमांक ए पाचशे छेचाळीस दिवसाचे, ऑप्शन क्रमांक बी चारशे चाळीस दिवसाचे, ऑप्शन क्रमांक सी पाचशे दिवस आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. मग सोडवत असताना पहा कशा पद्धतीने सोडवणार, तर विद्यार्थी मित्रांनो आपण याला सरळ व्याज दिलेला आहे, सरळ व्याज तीनशे रुपये दिलेला आहे, गुणीला याला नेहमी किती राहतील, शंभर राहतील. आता इथं आपल्याला थोडंसं स्टेप चेंज करायची आहे. इथं आपल्याला दिवस दिलं म्हणजे इथं किती घेणार आपण, तीनशे पासष्ट वर घेणार, तीनशे पासष्ट आणि छेदात घेणार जे मुद्दल आहे ती त्र्याहत्तरशे रुपये आणि इथं तीन टक्के दर दिलेला आहे, दर घेणार. मग याला भागायचं कसं? पहा, भागत असताना कशा पद्धतीनं भागणार? दोन शून्य कट, दोन शून्य कट, तीन कट, तीन कट, एवढं कळालं. मग आता काय करायचं आहे, त्र्याहत्तरचा पाढा मी कालच्या व्हिडिओमध्ये दिला होता. त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाच तीनशे पासष्ट. आता फक्त उरलेला आहे शंभर गुणिला पाच. शंभर गुणिला पाच बरोबर होतात पाचशे. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. उदाहरण कसंही असलं तरी एकदा आपल्याला कन्सेप्ट जर आली तर शंभर टक्के आपण त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. समोरचं उदाहरण पाहूया. समोरचं उदाहरण अठराव्या क्रमांकाचं उदाहरण, दस हा दशे चार टक्के दराने चौदा हजार सहाशे रुपयाचे किती दिवसात सरळ व्याज दोनशे चाळीस रुपये मिळेल? मग दोनशे चाळीस रुपये किती दिवसात मिळेल अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवायचं कसं? ऑप्शन क्रमांक ए तीनशे वीस दिवसात, ऑप्शन क्रमांक बी एकशे तीस दिवसात, ऑप्शन क्रमांक सी एकशे पंचवीस दिवसात आणि ऑप्शन क्रमांक डी दीडशे दिवसात. सोडवत असताना सरळ व्याज दिलेला आहे दोनशे चाळीस गुणिला शंभर राहतात. इथं आपल्याला दिवसात दिलं म्हणून आपण इथं घेणार तीनशे पासष्ट छेदात छेदात घेणार चार टक्के व्याजदर आणि चौदा हजार सहाशे रुपये काय तर मुद्दल. आता याला भाग द्यायचा आहे. भाग देत असताना कशा पद्धतीने भाग देणार? इथं दोन शून्य कट, दोन शून्य कट, एवढं कळालं. आता मी तुम्हाला काल पाढा दिला होता त्र्याहत्तरचा, मी परत एकदा इथं देऊन देतो. त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन्ही एकशे छेचाळीस, त्र्याहत्तर एक दोनशे एकोणवीस, त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पाच तीनशे पासष्ट. अशा पद्धतीचा हा पाढा आहे. हे लक्षात ठेवायचा म्हणजे तुम्हाला भागाकार करायला जास्त वेळ लागणार नाही. मग इथं पहा, त्र्याहत्तर दोन्ही किती एकशे छेचाळीस, त्र्याहत्तर पाच किती होतात तर तीनशे पासष्ट. असं पटकन आपण तिथं भागू शकतो, म्हणून तो पाढा लई महत्वाचा आहे. चार एक चार, चार सखम चोवीस, हा शून्य कट केला इथं लिहिला. बे एक बे, जर इथं भागलं तर इथं उरतात तीस, उरलं काय फक्त तीस गुणिला पाच, तीस गुणिला पाच म्हणजेच दीडशे, दीडशे म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचा टाईप आता आपण पाहणार आहोत. शेवटचा टाईप आजच्या व्हिडिओमधील मॉडरेट लेवलचे सर्व उदाहरणं असतील आणि हे आपण सांगितलं होतं. आता उद्याला आपण हाय लेवलचे उदाहरणं प्लस चक्रवाढ व्याज कसा काढायचा ते सुद्धा पाहणार आहोत समोरच्या लेक्चरमध्ये. मग हाय टाईप अतिशय महत्वाचा आहे. जर तुम्ही police bharti, सरळ सेवा कोणताही पेपर देत असाल तर तुम्हाला शंभर टक्के याच्यावर विचारतात प्रश्न, म्हणजे विचारतातच. सरळ सेवेमध्ये आता तुम्ही पाहिलं असेल की टी सी एस झालं, I B P S झालं, सरळ सेवा सरळ सेवा. त्यानंतर पहा त्याच्यामध्ये काय प्रश्न टॉपिक विचारतात ते, तर त्याच्यामध्ये विचारतात रेल्वे, महत्वाचा टॉपिक आहे त्यांचा T C S I B P T C S आणि I B P एसचा. सोबत टक्केवारीवर बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी दोन हजार चोवीसच्या पूर्ण परीक्षेमध्ये. त्यासोबत चक्रवाढ व्याज, सरळ व्याज याच्यावरही प्रश्न विचारलेले आहे. म्हणून म्हटलं की अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. संपूर्ण टॉपिक तुम्हाला इथं क्लिअर करायचा आहे. टाईप क्रमांक आता आपण दहावा पाहणार. एक मिनिट, टाईप क्रमांक आता आपण दहावा पाहणार आहोत. दहावा टाईप, उदाहरण क्रमांक एकोणवीसवा. मग पहा, दस हा दशे पंधरा टक्के दराने सात हजार दोनशे रुपयाचे किती महिन्याचे सरळ व्याज सहाशे तीस रुपये होईल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाला सोडवण्यासाठी कशा पद्धतीने सोडवणार आहोत आपण पहा. ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक आहे आठ महिने, ऑप्शन क्रमांक बी पाच महिने, ऑप्शन क्रमांक सी सात महिने आणि ऑप्शन क्रमांक डी सहा महिने. प्रश्नाला सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवणार पहा. इथं आपल्याला सरळ व्याज दिलेला आहे सहाशे तीस रुपये, याला गुणिला नेहमी शंभर असते. सोबत आपल्याला महिने दिले, आता इथं महिने दिले म्हणून आपण महिन्यात किती घेणार, बारा घेणार, छेदात पंधरा आणि त्याची मुद्दल रक्कम आहे सात हजार दोनशे रुपये. आता आपण याला भागणार, कशा पद्धतीने भागणार पहा. भागत असताना हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, एवढं कळालं. मग बारा एक बारा, बार सखम बहात्तर. जर इथं आपण सहा न भागलं, सहा एक सहा, सहा एक सहा, आता इथं तीनला भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, सहा पंच तीस, वर उरलेले आहे एकशे पाच, छेदात उरलेले आहे पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा साती एकशे पाच, म्हणजेच सात महिने आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमधील शेवटचं उदाहरण आता आपण पाहणार आहोत. शेवटचं उदाहरण पहा, विसाव्या क्रमांकाचं उदाहरण, दस हा दशे वीस टक्के दराने चोवीसशे रुपयाचे किती महिन्याचे सरळ व्याज दोनशे रुपये मिळेल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग इथं ऑप्शन क्रमांक ए आठ महिने, ऑप्शन क्रमांक बी पाच महिने, ऑप्शन क्रमांक सी सात महिने आणि ऑप्शन क्रमांक डी सहा महिने. याला कशा पद्धतीने सोडवणार तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज दिलेला आहे दोनशे रुपये, याला गुणिला नेहमी शंभर घेणार आणि महिने दिले म्हणून इथं घेणार बारा, छेदात छेदात घेणार वीस टक्के आणि दोन हजार चारशे रुपये. आता याला भाग द्यायचा आहे. भाग देत असताना कशा पद्धतीने भाग देणार, दोन शून्य कट, दोन शून्य कट, इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, वीस एक वीस, वीस एक वीस, हा शून्य कट केला, इथं लिहिला. आता फक्त उरलेला आहे दोन, दहा छेदात दोन. मग इथं भागलं बे एक बे, बे पंच दहा, फक्त आणि फक्त पाच उरलेला आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पाच महिने दोनशे रुपये सरळ व्याज मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करत चला. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.